कोकण धनगर समाजोन्नती मंडळ मुंबई या मंडळाचे, कोकण धनगर समाजोन्नती मंडळाचे अध्यक्ष श्री संजय हरिश्चंद्र खरात माऊली यांच्याकडून 250 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद माऊली. तर ह्यांचं काय बोलाय काय नाही ना, करणार काय बरं? लांबोरे बुवा नाही नाही म्हणून बारी बारी बा तापवतो. ते आतलं आतलं लोकांना कळतं, तसं या बुवांना पण कळतं. मग आता जातात लांबोरे बुवाची कॉपी करायला. मी एक आपला जोक सांगितला, फरमाईश आली, तर ह्याने पण जोक सांगितला. म्हणतात आमची खालची सुतारवाडी आहे, तर आईला सांगितलं, मग आता बैल आणला, तर बैल बसला आणि मग म्हणतो खालचा नाही काम करत, वरचा काम करत. हा काय जोक आहे? हा जोक आहे? बुवा खुले रे खुले, शाप खुले, असं नाही. अहो, ऍक्च्युली या shaktitura जोक बीक सांगायचं नसता, पण आता लोक म्हणतात लांबोरे जोक सांग, जोक सांग, जोक सांगतो. आता कसा काल्पनिक होता जोक. तर एकदा मी आणि संदीप बुवा, ऐका तरी गंमत, होय गंमत. आणि भेटलं मला, मी लांजात येत होतो आणि खेडातच भेटलं, एसटीत माझ्या बाजूला, आणि लागलं लाल करायला. जसं टोपी कशी लाल आहे तर स्वतःची लाल करायला लागली. म्हणतो, म्हटलं बुवा गावात का गेलेलं नाही? म्हणतो वांग्याची शेती केली. मग आता म्हटलं पाणी कोण घालणार? तर मी नल योजना केलेली आहे, वांग्याची शेती केली. पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढा मोठा वांगा आलं, एवढा मोठा वांगा आलं, एवढं मोठं वांगा आलं. अरे म्हटलं ह्या कुठली गोष्ट, एवढा मोठा वांगा आहे तरी घेतला वांगा. तर म्हणतात लांबोरे बुवा मग तुम्ही कुठे गेलं? मी म्हटलं गावाला एक कंपनी टाकली आहे भांड्यांची, आणि म्हटलं मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप, मोठा जर्मनचा. म्हणतात बुवा एवढा मोठा टोप कशा? म्हणतात तुझं वांगा शिजवायला. ह्या ऐका आपला बैल कुठं घालता आणि खालचा कुठं नाही ना. तर काय म्हणलं, आम्ही खेडवाले. अरे खेडवाले म्हणजे रसिक खेडवाले, माझे आयोजक खेडवाले. आणि खेड काय, आमच्या ह्या ज्याप्रमाणे नऊ या नभांगणामध्ये 9 ग्रह आहेत, त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 ग्रह आहेत, नवासारखे तालुके आहेत. आणि त्याच्यातला माझा खेड आहे. खेड क्रॉस केल्यानंतर मग हळूहळू आमचं तालुका सुरू होतात. आणि त्याच्यातला टोकाचा राजापूरच्या आणि माझा लांजा. आणि ह्यांचं काय म्हणतात यमक काय बघा, तुम्ही म्हणतात लांजेवाले लांजेवाले, यमक बरोबर आहे. आम्ही लांजेवाले आणि हे गांजेवाले. गांजा लिमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आमची शाखा कुठं नाही, संदीप मोरे गांजा कंपनी, आमच्या इथे सब कुछ मिलेगा. झाल्या तिन्ही सांजा मोरे बुवांकडे मिळणार गांजा, असं आहे का सगळा? असलं यमक नका लावो. आमच्या लांजाचा मालक धनी चव्हाटा धनी केदारली, तुमच्या पाया पडतो, असलं काय करू नका माझी बायको. तर आलं पैसा आले. अरे पैसा तर पैसाच म्हणणार ना. एक गाणं घेतो हा. हा. कधी सुटल सारा गिराणा म्हणतात, एक शब्द म्हणतात, कुठला शब्द बोलले माहितीये? बोलण्याच्या बोलण्याचे काय, सर नाही म्हणता माझ्या नखास. हे म्हणलं सर नाही माझ्या नखास, म्हणजे त्यांचंच नख, त्यांचंच पाय आणि त्यांचाच सर. तुमची नखाची सर तुमचीच तुम्हाला नाही बाबा. आणि म्हणता मी गाणे लिहितो, येड रे येड, फुलं शाप फुलं शिब्यानो गाणे लिहायला शिकवा. तर काय म्हणतोय, तर म्हणतात विकास म्हणतात भकास झाला. खराय, जर विकास नसेल तर सगळं भकास होणार. कसं हा विकास कसा उलटा यांचा फिरला बघा. कधी सुटल सारा गिराणा, दादा जाईत येतो परान. अरे सनगरवाडीत गेलो, सिंगल आता एक बाजू म्हणजे पुन्हा जर गाडी आली की कोपऱ्यात कोपऱ्यात गाडी न्यायला लागेल. अजून रस्ता प्रॉपर झालेला नाही, विकास नाही. आमच्या आमदारांनी आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, आमच्या तांड्या वस्तीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, हे मोरे बाय, हा कधी सुटल सारा गिराणा, दादा जाईत येतो पराण. नसल वाट्याला तुझ्या विकास तबुवा, होईल तुझा मराना. नसल वाटेल तुझ्या विकास तबुवा, होईल तुझा मराना.
वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
कधी सुटल सार गिराण, कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान.
वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
अशी सगळी गंमत, दुसरं काय नाही बोललं. तर म्हणतात आता बोलतात नाही की बोलताना थोडंसं चूक होते, इकडं होते. बरं त्यांना सांगितलं, एवढे वर्ष बाऱ्या करतोय जरा आलं तोंडात जोशी. आमच्याकडे संजय जोशी बुवा आहे, त्यांच्याकडे संदीप मोरे, संदीप जोशी असं जरा आलं तर व्हायचं. एवढा लगेच तुम्ही मला म्हणतात पाणी पितात, पाणी पितात, सारखे ताण लागते. अरे पाणीच आहे, पांढरी पांढरी बाटली, त्याच्यात सगळं पांढरंच आहे की नाही हो? पांढरंच आहे. तुम्ही कुठला पाणी पिता माहिती नाही, पण बुवा आज आवाज म्हणून तुमचा वर जाऊन त्या काटलं, त्या काटलं की नाही? त्या आता ऐकत नाही तर हाय कुठं तुम्हाला माहिती आहे, पण शाप त्या काटलं आणि मग त्याच्यासाठी पाणी प्यायचं असतं बुवा. वायसं मी पाणी प्यायलो, दुसरं काय नाही प्यायलो, तुमची शपथ. तर अजून एक गंमत घेतो हा. ही टोपी घातलेली आहे ना, सांगतात आता शानपण मोठा मोठा, म्हणतात माझ्या देवीची टोपी आहे, आदिमाईची टोपी. याच्या आधी तुम्हाला देवी नव्हती, शाप त्याच दिले वैल तेव्हा आता टोप्या घातला नाही. आधी सांगितले यांना बारीक मी सांगायचो, संदीप बुवा टोपी असावी. तर नाही, आम्ही शक्तीवाले टोपी कशी? आता सगळं कॅश गेलं या लाईटीचा मागणार डबल डिंबल करणार काय म्हणून ती टोपी. नाही तर आमच्या राजू दादा ह्या चमचमत्या बॉलची गरज नाही, इकडून तिकडून इकडं लावली त्याच्यामुळे टोपी आहे ती. गाणं बघा किती गमतीशीर आहे, त्यांनी पण बारीक गमतीशीर घेतलेली आहे बघा. नका नका. शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी ती टोपी मोप, काढून पांढरी आणले कंट्री आणि पावसाच्या पोटल्या, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, अरे मेलो रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगवी रंगवी बाटल्या. या गाणं आहे ती चाल आहे, चाल वेगळी आहे ती. तर घेताना निर्णय फसली सबाई, घेताना निर्णय फसली सबाई, ठरली तुला ग तुझी सगाई, हवे कशाला ते दोन वर, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर,
कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर.
काय नाही मंथरा दासीने म्हणजे कैकेयीने ते दोन वर मागून घेतले होते, तर ते अडकल्यावर, ते अटकल्यावरती त्याचे किती गोष्टी झाली होती ती. नाही तर तुम्ही म्हणशील टाकल्यावर, तर भुवन असं मी कधीच बोलणार नाही, ते माझे चांगले मित्र आहेत. तर दोन फरमाईश आहेत, त्या फरमाईश घेऊया. पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस, मुंबई गोवा हायवेवरती आहे. अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कस, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कस.
अरे मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं.
कोणी देईना दादा कोणीच इकडं लक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
पुढारी मंत्री फुकटची जत्री घेतात करून हस, पुढारी मंत्री फुकटची जत्री घेतात करून हस.
अरे मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं.
या ठिकाणी पहिल्या बारीला कैलासवासी भावेश शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.